Hello kids, welcome to Savita Phawade Academy. Kids, this is our Marathi lecture, Mauli Marathi पाठ्यपुस्तक number 2 for CBSE board class2. छोट्या दोस्तांनो, हे कसलं चित्र आहे बरं? आहे ना भाजीवाले? जाता ना तुम्ही मम्मीबरोबर मार्केटमध्ये भाजी घ्यायला? तर चला आज पण आपण शिकूयात धडा 21वा. धडा 21वा म्हणजेच लेसन नंबर 21. धड्याचं नाव आहे बाजार, म्हणजेच इंग्लिशमध्ये मार्केट. तर चला मी पहिल्यांदा तुम्हाला हा धडा वाचून दाखवते. खूप छान आहे हां, लक्षपूर्वक ऐकायचं आहे. कोण कोण लक्षपूर्वक ऐकणार ना त्यांना पटापट उत्तरं देता येणार. तर मग तयार आहात ना तुम्ही सगळे? तर चला, याच्यामध्ये जे काही पात्र आहेत, कॅरेक्टर आहेत, त्यांची काय नावं आहेत? रमा, ही रमा एक मुलगी आहे. चला काय बोलते? आई, मी आज बाजारात येऊ? आई बोलते, चल मी पिशवी व पैसे घेते. रमा, आई हा कोण आहे? आई, हा भाजीवाला आहे. भाजीवाला, ताई आज भाज्या भरपूर आहेत, देऊ का? रमा, आई मला बटाटा आवडतो, घे ना. आई, ठीक आहे. रमा, आई भेंडी, मुळा, कोबी ताजी भाजी दिसत आहे. आई, दादा 1 किलो कोबी द्या. रमा, आई भरपूर भाज्या झाल्यात, आता घरी चल. तर मुलांनो, ऐकला ना धडा? छान आहे ना? तर हे आहेत भाजीवाले दादा, ही आहे आई आणि ही आहे तुमची फ्रेंड मैत्रीण रमा. तर चला मग, हे तिघेजण जे गप्पा मारतायत त्याच गप्पा म्हणजे आजचा धडा बाजार. तर चला आता आपण धडा वाचला, आता मी हा धडा तुम्हाला समजून सांगते. जसं की तुम्ही जेव्हा तुमची आई बाजारात निघते भाजी आणायला, त्यावेळेस बोलता ना, आई मी पण येऊ का ग बरोबर तुझ्या? तेव्हा आई बोलते ना, चल मी पिशवी घेते, कारण आजकाल प्लास्टिक वापरायचं नाही, प्लास्टिक हानिकारक आहे, म्हणून घरातूनच कपड्याची पिशवी घेऊन निघायची ज्यावेळेस भाजी आणायला काही सामान आणायला जातो. तसंच मग आपली आई देखील पिशवी घेते, हां, पैसे घेते, पर्स घेते, चावी घेते, हो ना? आणि ऊन असेल पाऊस असेल तर छत्री घेते. तर चला रमा, ही जी रमा आहे ती बोलते, आई मी आज बाजारात येऊ? तर आई तिला बोलते, चल मी पिशवी पैसे घेते. जसं की तुमची आई पण बोलते, चल यायचं असेल तर चल, पण मस्ती करायची नाही, काही जास्त मागायचं नाही, हो की नाही? म्हणून बाजारात, दुकानात, मार्केटमध्ये गेल्यानंतर जास्त हट्ट करायचं नाही, हो की नाही? बरोबर आहे ना? तर चला, रमा बोलते, आई हा कोण आहे? आता इथे त्या पोचलेल्या आहेत मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये पोचल्यानंतर, बाजार घेण्यासाठी पोचल्यानंतर जे भाजीवाले आहेत तिथे आई उभी राहिली. तर रमा विचारते, हा कोण आहे? तर नेहमी मोठ्यांचा रिस्पेक्ट करायचा आणि आई हे कोण आहेत असं विचारायचं. ओके. तर रमा विचारते, आई हा कोण आहे? तर आई बोलते, हा भाजीवाला आहे. तर हा भाजीवाला आहे कारण त्यांच्यापुढे खूप साऱ्या भाज्या आपल्याला दिसतात ना. इथे वांगी आहेत, टोमॅटो आहेत, बटाटे आहेत, हां, इथे भाज्या दिसतात. तर चला, भाजीवाला काय बोलतो त्यावेळेस, ताई, जी आई आहे रमाची त्यांना तो बोलतो ताई, रेस्पेक्ट देऊन, आदर देऊन तो बोलतो, ताई आज भाज्या भरपूर आहेत, देऊ का? आणि आपल्याला पण दिसतंय त्याच्या हातगाडीवरती, त्याच्या दुकानामध्ये खूप साऱ्या भाज्या आहेत. तर भाजीवाला बोलतो आईला, ताई खूप साऱ्या ताज्या भाज्या आहेत, देऊ का तुम्हाला? तर रमा काय बोलते, आई मला बटाटा आवडतो. आणि तुम्हा सर्वांना देखील बटाटा आवडत असेल ना? बटाट्याच्या खूप वेगळ्या वेगळ्या भाज्या आई बनवते ना, छान छान काय काय डिलिशियस. तर मग ती बोलते, आई मला बटाटा आवडतो, घे ना गं. तर आई बोलते ठीक आहे. तर मग आईने काय घेतलं, तर बघा रमा बोलते, आई भेंडी, मुळा, कोबी ताजी भाजी दिसत आहे. तर दिसतंय तुम्हाला भेंडी, मुळा, कोबी ताजी भाजी दिसत आहे, रमा बोलते आईला. तर आई बोलते, दादा 1 किलो कोबी पण द्या. तर रमा बोलते, आई आता भरपूर भाज्या झाल्यात, आता घरी जाऊयात, आपली पिशवी खूप भरली भाज्यांनी, आपण खूप भाज्या खरेदी केल्या, आता आपण घरी जाऊयात. असा हा थोडक्यात बाजार धडा आहे. कळालं तुम्हाला सर्वांना? आता तुम्ही प्रश्नाची उत्तरं देऊ शकता की नाही पटापट? ज्याने छान लक्षपूर्वक हा धडा ऐकलेला आहे त्याला नक्कीच देता येणार, आणि ज्याने नसेल ऐकला त्यांनी काही काळजी करायची गरज नाही, तुम्ही व्हिडिओ पुन्हा एकदा रिमाइंड करू शकता. ओके, तर चला आपण बघूयात प्रश्न उत्तरे. तर चला आता स्वाध्याय आपण सोडूयात. ओके, स्वाध्याय म्हणजे एक्सरसाइज, तो आहे लेखीमध्ये, रायटिंग. तर 1 नंबर प्रश्न आहे, एका शब्दात उत्तरे लिहा, म्हणजे फक्त उत्तरामध्ये एकच शब्द लिहायचा आहे. तर पहिला आहे, आई रमाला घेऊन कुठे गेली? कोण सांगेल मला?
व्हेरी गुड, तुम्हा सर्वांनाच येते बाजारात ना? Very good. दादा कोण आहे? कोण आहे दादा? कोणाकोणाला येतं? हात वरती करा. सर्वांनाच येतो तुम्हाला, फक्त एक दोन जण सोडून. कोण आहे दादा? भाजीवाला आहे. रमाला कोणती भाजी आवडते? जी तुम्हा सर्वांनाच आवडते, बटाटा ना? हो. तर तुम्हाला कोणती भाजी आवडते? कोणती भाजी आवडते हा तर तुम्हीच लिहायचा आहे. प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं उत्तर वेगळं असेल, सारखं देखील असेल. तर चला आपण बघूयात की आता मी काय लिहिले. आई रमाला घेऊन गेली, कुठे गेली? बाजारात हा शब्द लिहिला. दादा कोण आहे? भाजीवाला. रमाला कोणती भाजी आवडते? बटाटा. तुम्हाला कोणती भाजी आवडते? मला तर बुवा आवडते भेंडी. तुम्हाला जी आवडते ती तुम्ही इथे लिहा. ओके मुलांनो, चला पुढचा प्रश्न बघूयात. रिकाम्या जागा भरा. 1 नंबर, मी आज टिंबटिंब येऊ. इथे आहे शब्द बाजारात आणि हे रिकामा जागा भरा, योग्य शब्दांची उत्तरे लिहा एका वाक्यात एका शब्दात. हे सर्व पटापट लिहिण्यासाठी काय करायचं मुलांना माहिती आहे? खूप सोपं आहे. 3 वेळा धडा वाचायचा. वाचणार की नाही? तुम्हा सर्वांना कोणताही प्रश्न विचारला तरी एकदम झटपट उत्तरं देता येतील. जे जे 3 वेळा हा धडा वाचणार ना त्यांना पैकीच्या पैकी गुण भेटणार. तर मग लागा तयारीला. आणि तोपर्यंत आपण बघूयात पुढच्या रिकाम्या जागा. 2 नंबर, हा टिंबटिंब आहे. कोण आहे? हा कोण आहे असं विचारते ना रमा आईला. 3, 1 किलो टिंबटिंब द्या, डॅश डॅश द्या, कोबी. कोबी हा शब्द आहे. 4 नंबर, डॅश डॅश भरपूर भाज्या झाल्यात. आई भरपूर भाज्या झाल्यात. शेवटी रमा बोलते ना आईला शेवटचं वाक्य, मग आई हा शब्द लिहायचा. प्रश्न तिसरा आहे चूक की बरोबर ते लिहा. तर चुकी बरोबर लिहिण्यासाठी धडा वाचणं खूप खूप गरजेचं आहे. तर ज्याने 3 वेळा धडा वाचला त्याला दिलेलं वाक्य बरोबर आहे की चूक हे झटपट देत सांगता येणार. तर बघूयात कोणाला सांगता येतं ते. 1 नंबर, रमा आईबरोबर दुकानात गेली. कुठे गेली? दुकानात. चूक आहे कारण रमा आईबरोबर बाजारात गेली. 2 नंबर, आज भाज्या भरपूर आहेत. हो, हे वाक्य बरोबर आहे. आज भाज्या भरपूर आहेत. 3, 1 किलो सफरचंद द्या. 1 किलो सफरचंद दे. हे वाक्य आपल्या धड्यामध्ये नाहीच आहे, है ना. 1 किलो कोबी दे असं आहे ना आपल्या धड्यामध्ये. तर मग बघा मी कसं लिहिलेलं आहे. रमा आईवर दुकानात गेली, चूक. आज भाज्या भरपूर आहेत, बरोबर. 1 किलो सफरचंद दे, चूक. मुलांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा धडा नक्कीच आवडला असेल आणि समजला देखील असेल. या धड्यावरची येणारी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही झटपट आणि सहज देऊ शकता. फक्त तुम्हाला त्याच्यासाठी धडा 3 वेळा वाचायचा आहे. आणि वाचणार कसं? असं पेन पेन्सिल ठेवून वाचायचा प्रत्येक शब्दाखाली. तर चला प्रयत्न करा वाचायचा आणि नाहीच आला एखादा शब्द अडला तर मोठ्यांची मदत अवश्य घ्या. धन्यवाद.